दोन, या दोन गटात तुम्हाला या ठिकाणी खेळ खेळायचे. पहिला खेळ कोणता आहे? चेंडूचा खेळ, बरोबर आहे? तू चार चेंडू घे त्याच्यामधलं आणि तू चार चेंडू घे आणि ठेव पहिल्या रिंगणात. सुरू करायचं का सर?
हा.
तुम्ही आता तिकडे मध्ये उभं राहा आणि हे असं खेळताना अगोदर तू ठेवायचं. 2 3 स्टार्ट. टाळ्या वाजवा रे. हे पहा, हा गेम असा खेळायचा. सारे नीट सांभाळा बरं का. हे नाही चिटिंग केली तू राधिका, तसं डायरेक्ट पुढच्या ह्याच्यात नाही ठेवायची तू. एक बॉल आणून ठेव बाळा मागं. डायरेक्ट नेक्स्ट बॉलच्या मध्ये नेऊन ठेवायचं नाही. गुड. आता तू पळत जायचं, ते चेंडू घेऊन ये सगळे, जा इथं आणून ठेव. तू जा पळत जाऊ, तू तिथेच थांब नंदिनी. ए तू जा पळत, चेंडू घेऊन ये सगळे चारी पण इथं आणून ठेव. 3 स्टार्ट. टाळ्या वाजवा जोरात. साडी सांभाळा व्यवस्थित. गोलच्या बाहेर चेंडू जाऊ देऊ नका. आरती पदर पकड व्यवस्थित. ओके, आरती विनर आहे. 1 2 3 स्टार्ट. एक एक चेंडू न्या, एक एक चेंडू न्या, गोलमध्ये ठेवा, बाहेर येऊ देऊ नका. हा चेंडू बाहेर गेला, नीट ठेवा आतमध्ये जयश्री. चेंडू आत ठेव जयश्री. गुड. अंकुर त्यांनी चेअरअप करताना घ्या.
हा रे तोंडी
आता विनर कोण होईल रे? बर, बघूया आपण विनर कोण होत आहे. आणि हे पहा, पदर नीट व्यवस्थित धरा. 1 2 3 स्टार्ट.
Good, good, very good. चेंडू गोलच्या बाहेर गेला. अनुष्का, ठेव. Good, good, very good. हा, Sakshi is the winner. Clap, go. Two, three, start. सांभाळून, सांभाळून. Good, very good. चेंडू रिंगणाच्या बाहेर येतोय. येऊ देऊ नका. Good, good. अटीतटीचा सामना चालू आहे. अटीतटीचा सामना चालू आहे. अटीतटीचा, अटीतटीचा सामना चालू आहे. कोण जिंकला? 1, 2, 3, start. हळूहळू, सांभाळून, सांभाळून. साडी सांभाळा, पदर सांभाळा. Good, good. अटीतटीचा सामना चालू आहे या ठिकाणी. Very good.
ए सरी.
Very nice. कोण जिंकलं?